दाखवणारे तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब ambedkar, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना प्रथम अभिवादन करते. तसेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपले सन्माननीय अध्यक्ष, युवा अध्यक्ष अमरजी गायकवाड, तालुका अध्यक्ष हिरामनजी गायकवाड, नेरळ शहर अध्यक्षा सुरेखाताई कांबळे, तसेच सगळ्यांची नावं नाही घेत, वेळेचं बंधन असल्यामुळे सर्व पदाधिकारी यांना सविनय जय भीम. आणि लहान बालक जे आहे ते आपल्या आश्रमाचे, त्यांना भरपूर शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊन दोन मिनिटांमध्ये साहेबांना शुभेच्छा देते. रामदासजी आठवले यांचा आज पंचवीस डिसेंबर या दिवशी वाढदिवस साजरा करत असताना मला साहेबांच्या विषयी आम्ही अनेक यापूर्वीही अनेक कार्यक्रम दरवर्षी घेत असतो. मागच्या वेळेससुद्धा आम्ही आश्रमांना जाऊन भेट भेटवस्तू वगैरे शालेय शालेय उपयुक्त जे वस्तू असतात त्या आम्ही धर्मानंद गायकवाड असताना त्यांच्या समवेत, आमच्या अध्यक्षांच्या समवेत आम्ही आमच्या सर्व संपूर्ण टीमबरोबर आम्ही तिथे जाऊन तो कार्यक्रम उपक्रम आम्ही गेल्या वर्षीसुद्धा राबवला होता. आणि त्याची त्यांची सगळ्यांची प्रेरणा घेऊन आम्ही या ठिकाणी आश्रमात येऊन मुलांना भोजनदान द्यावा असा एक संकल्प केला. तर आपल्याला माहीतच आहे, आठवले साहेब मी जेव्हा कोरोना काळ होता त्यावेळेला आठवले साहेबांनी अगदी आपल्या बंगल्या बंगल्या बंगल्याच्या ठिकाणी अन्नछत्र उभारलं होतं आणि आपल्या धर्मामध्ये किंवा आपल्या पूर्ण ह्याच्यामध्ये अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान समजलं जात असतं. जो म्हणतात ना, भुकेला जर कोण दारी आला तर त्याला पोटभर अन्न खाऊ घातलं तर त्याचं मन तृप्त होतं आणि तोच आपल्याला आशीर्वाद मिळ मिळतो. तर साहेबांनी आमचा जो संघर्ष केलेला आहे त्यांना एक छोटीशी भेट म्हणून त्यांच्या एक वाढदिवसानिमित्त आम्ही एक छोटासा उपक्रम हा भोजनदानाचा ठेवलेला आहे. तर तो भोजनदानाचा उपक्रम करण्यासाठी सर्व शिक्षकांनी जे आम्हाला म मदत केली, म्हणजे सहकार्य केले, प त्यांचे स सर्वांचे मी आभार मानते. आणि आमच्या सर्व तालुक्याच्या व महिला आघाडीच्या वतीने या लहान मुलांना त्यांचं पुढचं भविष्य अगदी आश्रमात शिकलो आपण आणि पुढं जाऊन त्यांचं भविष्य उज्ज्वलच होणार आहे. कारण इथले शिक्षक एकदम व्यवस्थित म्हणजे काळजी घेतात, मुलांचे शिक्षण देतात हे आम्हाला माहीत होतं आणि त्या खातीरच आम्ही इथे आलेलो आहोत. तर या मुलांचं पू पूर्ण शिक्षण, पुढचं भविष्य अगदी उज्ज्वल जावं अशी या ठिकाणी मी स बुद्धाच्या चरणी प्रार्थना करते. आणि आम्हा सर्व महिला आघाडीच्या वतीने तसेच तालुकाच्या वतीने आठवले साहेबांना मन वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. नमो बुद्धाय, जय भीम.